अरे तीस वर्ष शिवा संघटनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला समाज एका एक एकजुटीनं घेऊन जात असताना या राज्यातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या पंचेवीस जाती एक, पंचे एक दोन जात नाही पंचेवीस जाती शिवा संघटनेने ओबीसी आरक्षण दिलं बघितलं पाहिजे दिला दिल्यानंतर मी बोलतोय महाराष्ट्रातल्या वीर शेवक लिंगायतांच्या वाणी लिंगायत वाणी लिंगायत केली लिंगायत माळी लिंगायत कोष्टी लिंगायत कुमार लिंगायत सुतार लिंगायत धोबी लिंगायत कुल्ले लिंगायत गुरव लिंगायत जंगम यासारख्या लिंगायत कोष्टी लिंगायत देवाण लिंगायत साडी लिंगायत चणेमा यासारख्या लिंगायत समाजातल्या पंचेवीस जनतेना शिवा संघटनेने ओबीसी आरक्षण आम्ही बोलायला वो तयार नाही देता अख्ख्या मनोज पाटील झरांगेच्या पाठीमागे अब्जोर रुपये खर्च करून वाटत कधीतरी आमची आम्हाला लाड वाचली पाहिजे ते का बोलू नये आम्ही हे केलं पाहिजे मित्र पंचवीस जातींना महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण दिलंय आणि पाच जातींना केंद्रामध्ये ओबीसीचं आरक्षण दिलंय यामध्ये वाणी लिंगाय लिंगाय आहे लिंगायत गेलीय लिंगायत माल आहे जंगम आहे आणि चिलवंत आहे या पाच जातींना केंद्रात ओबीसीचं आरक्षण दिलं काय मिळालं समाजाला आज हजारो विद्यार्थी मेडिकलला जात आहेत हजारो विद्यार्थी इंजिनिअरिंगला जात आहेत आणि अर्ध्या फीसवर शिक्षण घेत आहेत अर्ध्या हजार रुपयाचा फायदा समाजाचा झाला हे मिळून दिलंय आणि आता पुन्हा वीस टक्के केंद्र शासनाच्या ओबीसीच्या यादीमध्ये टाकण्याचं काम शिवा संघटनेच्या माध्यमातून अंतिम टप्प्यात आलं किती कृतज्ञ होणार समाज आता ऐषी मला पर्याय सापडला मी रात्री तिकड इथे आलोय या कार्यक्रमासाठी पुन्हा रात्रीच्या राज्यरांगणी मुंबईला जातोय मला माहिती आहे सरकार जो सरकारने जी आज काढला तो चुकीचा त्याच्या विरोधात सीमा संघटना सुद्धा कोर्टात जाणार आहे काही घालण्याची नाही भावना आणि भूमिका आपली जरूर आहे आणि म्हणून उद्या मी मुंबईमध्ये आहे माझा मुक्काम आठ दिवस मुंबईमध्ये आहे गुडग्या दहा फाईल माझ्याकडे ओबीसी आरक्षणाच्या आहेत त्यामुळं जर हैदराबादचा काय मराठा बांधवाला लागत असेल तर माझा लिंगायत समाज लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर या भागातला आमचा लिंगायत समाज ज्यांच्या टी वर जातीच्या जा रकाण्यात लिंगायत लिंग तो ओबीसी आरक्षणापासून वंचित आहे शिवा संघटनेची उद्या मागणी आहे इधर हैदराबाद गॅजेट लागून मराठा बांधवांना ला जरूर आमचा विरोध नाही पण त्याच हैदराबाद गॅबेट मध्ये दोन लाख एकतीस हजार जे कुणबी नोंदी आहे त्यातल्या एक्क्याऐंशी हजार नोंदी कुणबी आहेत आणि आम्हाला सुद्धा लाभ मिळाला पाहिजे पॅरी ग्राउंड समान न्याय समान हक्क ही भूमिका घेऊन आपण पुढे जातो आहोत आणि सेवा संघटना म्हणून आपण उद्या हायकोर्टामध्ये याचिका आमचे अॅडव्होकेट सतीश तळेकर प्रसिद्ध विधीज्ञ त्यांच्या माध्यमातून दोन दिवसामध्ये आम्ही याचिका दाखल करतो आहोत मी त्याच कामात असल्यामुळं मला इथे यायला उशीर झाला पुन्हा रात्रीच्या रेल्वेने मुंबईला जायचंय आम्ही हे करतोय समाजासाठी करतोय लढाईचा कोणाची चमचागिरी करायची आवश्यकता नाही कोणाला घाबर ना द्यायची आवश्यकता नाही तुमचं हक्काचा हक्काचं प्रत्येक समाजाने मागितलं मागितलं पाहिजे आम्ही सुद्धा मागितलं पाहिजे आणि ते मिळवलं पाहिजे जे मिळवलं ते आमचं आहे पण मोठा वर्ग ज्यांच्या टी सीवर लिंगायत आहे तो बाजूला फडलाय मनोज पाटील जरांगीण मी धन्यवाद दिली की हैदराबादचं गॅजेट लागू करून मराठा बांधवांना कुणबीची प्रमाणपत्र ज्या जी आरती दिली जाणार आहेत त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये एक्क्याऐंशी हजार कुणबी नोंदी असलेला लिंगायत समाज माझ्याकडे पुरावे आणले त्यामुळे माझी सरकारकडे बाबासाहेब तुम्ही मंत्री आहात तुम्ही सगळ्या समाजाला घेऊन चालता आणि मग या महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजाला जो आरक्षणाचा लाभ मिळणं बाकी आहे त्यांना सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करा आणि हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून लिंगायत कुणवीचं ओबीसी आरक्षण आम्हाला सुद्धा द्या ही मागणी आमची शिवा संघटनेची असणार आणि त्यासाठी सुद्धा रचनात्मक भाव आम्ही थोडं ठरवतो हो। आहोत आज रात्री आठ वाजता महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची शिवा संघटनेची ऑनलाईन बैठक आपण ठेवलेली आहे ले हो। आपण मा ही सगळेजण सोशल मीडियावर लिंक आलेली आहे लिंकला जॉईन व्हा आपण धोरण ठरवलो आहोत कोणत्या कोणती भूमिका घ्यायची सरकारकडे काय मागणी करायची आणि रस्त्यावर काय संघर्ष करायचा याचं नियोजन आम्हाला करावं लागणार आहे आणि ते आपण शिवा संघटनेच्या माध्यमातून करतो आहोत ते करण्यासाठी समाज म्हणून तुम्हाला सुद्धा घरात बसता येणार नाही तेरे हरी पलंगावरी मिळत नाही त्यासाठी तुमची ही तयारी असली पाहिजे तयारी आहे का असेल तर हातबर करा टाळावा तुमच्यासाठी मित्र मी कुठलीही गोष्ट अभ्यासल्याशिवाय बोलत नाही आपल्याला माहिती आहे आणि जे मी बोलतो ते केल्याशिवाय राहत नाही मी काही सत्तेत नाही माझ्या पाठीमागे आमदार खासदार मंत्री कोणी नाही तरी तुमच्या समोर महाराष्ट्रातल्या वीर की नाही बोला घेता नाही बोला अरे ग्राम पंचायत सदस्य सरपंच पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक नगराध्यक्ष मार्केट कमिटी सदस्य ही पदं आमच्या समाज ओबीसीच्या बळावर तुम्ही मिळाली हजारो विद्यार्थी मागच्याच महिन्यामध्ये आम्ही नांदेडला आमचे डीआयजी शहाजी उमाप साहेब मी आणि गोविंद्र नांदेडे आम्ही व्यासपीठावर होतो नांदेड जिल्ह्यातल्या दोन दोनशे ऐंशी विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार केला किती दोनशे ऐंशी एका जिल्ह्यात त्या दोनशे ऐंशी मध्ये एकशे ब्याण्णव विद्यार्थी मेडिकलला लागले एकशे ब्याण्णव विद्यार्थी एका विद्यार्थ्याला ओबीसीवर प्रवेश मिळाला आणि त्या कॉलेजची फी जर पंचवीस लाख असेल वीस लाख असेल तर आरबी फी सरकार दहा लाख वर्षाला फायदा पाच वर्षाचा पन्नास लाख एका विद्यार्थ्याला ला, वर्षाला पन्नास लाख डिग्रीला पन्नास लाख तर वर्षाला एकशे ब्याण्णव विद्यार्थी एका जिल्ह्यातून गेले किती आमच्या रुपयाच्या समाजाचा फायदा झाला विचार केला काय दिला नाही जमा आणि म्हणून उठा जागे व्हा एकजुटी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना घट्ट सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आमच्यातला जो एक मोठा वर्ग ओबीसी आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे याही वर्गाला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस माध्यमातून जियंत गेला आम्ही कोर्टामध्ये फायदा घेणार आहोत आणि जर आमचे दोनशे दोन लाख एकतीस हजारामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये दोन लाख एकतीस हजार कुलबी आहेत त्यातले एक्क्याऐंशी हजार कुलबी लिंग आहेत ही सुद्धा नोंद त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून कुणबी लिंगाला सुद्धा ओबीसी मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आपल्याला आदरणीय राष्ट्रसंतांच्या चरणी आपल्याला वचनबद्ध व्हायचंय शपथबद्ध व्हायचं आहे आणि उद्यापासूनच आपल्याला कामाला लागायचं आहे